आज भोगी स्पेशल मस्त खरपूस तीळ लावलेली भाकरी आणि चमचमीत असं khengat बनवलेलं आहे. आजची रेसिपी आईने खास तुमच्यासाठी बनवली आहे. आईच्या हातचं ते शेवटी आईच्या हातचं असतं नाही का? चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. वाटण बनवण्यासाठी सगळ्यात पहिले सुकं किसलेलं खोबरं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तीळ देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तळलेला कांदा आणि आलं लसूण देखील आपल्याला वाटणामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून छान गंधगोळीसारखं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तेलाचा वापर मात्र आईने सढळ हाताने केलाय बरं का. फोडणीला घालूया जिरा, मोहरी आणि हिंग. फोडणी छान तडतडली की यामध्ये घालूया कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. यामध्ये घालूया हळद, लाल तिखट आणि घरगुती आपला जो काळा मसाला असतो ना तो घालायचा. यामध्ये घालूया वाटण आणि ह्याला आपण छान परतून घेऊया. मसाले तेलात परतले ना की भाजीला मस्त रंग येतो. एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालूया, थोडंसं परतून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला सगळ्या मिक्स भाज्या घालायच्या आहेत. ओला हरभरा आणि बोरं काही मला मिळाले नाही, तर तुम्हाला जर मिळाले ना तर या भाजीमध्ये नक्की घाला. भाज्या छान सगळ्या एकसारख्या शिजाव्यात म्हणून आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला तुमच्या आईच्या हातची कुठली रेसिपी आवडते मला कमेंट करायला विसरू नका. चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. झाकण लावून एक मस्त दणदणीत वाफ काढायची आणि आईच्या हातची मस्त चमचमीत अशी खेंगटची भाजी तयार आहे. हेल्दी टेस्टी रेसिपीसाठी mimmys kitchen marathi ला लगेच फॉलो करा.